नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
पदावर असो की नसो, लोकसेवेसाठी सदैव समर्पित संजय पुराम. सालेकसा. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, असे आमच्या राष्ट्रसंतांनी सांगितलेल्या आहे. मी त्यांच्याच विचाराचा पाईक असून मी सुद्धा विद्यार्थी जीवनापासूनच लोकसेवेसाठी समर्पित आहे. कोणत्याही पदावर मी असो किंवा नसो, माझ्या घरी नेहमीच जनता दरबार लागला असतो व मी स्वखुशीने लोकांच्या समस्या सोडवत असतो. त्याचाच परिणाम की मला सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणवीसपर्यंत आमगाव देवरी सहासष्ट विधानसभेच्या प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. सन दोन हजार एकोणीसमध्ये निसटत्या मताने माझा पराजय झाला, तरी मी खचलो नाही. दुसऱ्या दिवसापासूनच कामाला लागलो. मी कोणत्याही पदावर असलो किंवा नसले तरी लोकसेवेसाठी समर्पित आहे, असे उद्गार आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार संजय पुराम यांनी सालेकसा येथे पूर्ती पब्लिक स्कूल पटांगणात आयोजित रक्तदान, डोळे तपासणी व चष्मा वाटप शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी केले. ते पुढे म्हणाले की जनतेचे प्रेम बघून मला कधीच वाटले नाही की मी माजी आमदार आहे. या प्रसंगी भाजपाचे जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले यांनी तर संजय पुराम यांना भविष्याचे मंत्री म्हणून संबोधले, तर गोंदिया भंडाराचे संपर्क मंत्री वीरेंद्र बाडा अंजनकर यांनी आणखी सक्तीने जनतेची कामे करण्याचा सल्ला दिला. तर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विजय शिवणकरांनी आमगाव देवरी विधानसभेतील जनतेचे जनतेला भाग्यवान सांगितले की संजय पुरामसारखा ऊर्जावान नेता येथील जनतेला मिळाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोलताना गोंदिया भाजप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट येशूलाल उपराडे यांनी संजय पुराम सारख्या युवा नेत्याची गरज आमगाव देवरी विधानसभेतील जनतेला व भाजपाला असल्याचे सांगत संजय पुराम यांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषण कार्यक्रमाची मुख्य आयोजिका जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती सौ सविता संजय पुराम यांनी केला, तर सूत्रसंचालन जिल्हा भाजपा उपाध्यक्ष व माजी पंचायत समिती सदस्या सौ प्रतिभा परियार यांनी केला. आभार प्रदर्शन भाजप नेते व पूर्ती पब्लिक स्कूल सालेकसाचे संचालक राजेंद्र बडोले यांनी केले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने सालेकसा, देवरी व आमगाव या तिन्ही तालुक्यातील सर्व प्रकोष्ठाच्या भाजप अधिकार पदाधिकाऱ्यांनी तसेच जिल्हा परिषदचे आजी माजी सर्व सदस्य, पंचायत समितीचे सर्व सभापती, उपसभापती, पंचायत समिती सदस्यांनी आपली उपस्थिती नोंदवली. कार्यक्रमात आमगाव तालुक्यातून मोठ्या संख्येने युवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूर्ती पब्लिक स्कूलच्या मुख्य संचालिका सौ शालिनीताई बडोले यांच्या नेतृत्वात युवा भाजपा जिल्हा सचिव टिकेश बोपचे यांनी आपल्या सर्व सहकार्यासह आपली जबाबदारी पार पाडली. तर भाजप तालुका मंडळ अध्यक्ष गुमामानसिंग उपराडे, युवा मोर्चा अध्यक्ष देवराम चुटे, आदिवासी आघाडी अध्यक्ष सरोज परदेती, महिला भाजपा अध्यक्ष सौ मधु अग्रवाल यांनी आपली आपली जबाबदारी पार पडली.
कार्यक्रमात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर हजारोच्या संख्येने डोळ्याच्या रुग्णांनी डोळे तपास करून चष्मे घेतले, तर काहींना पुढील उपचारासाठी योग्य सल्ला देण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवर व जनतेसाठी जेवणाची पुरेशी व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाला यशस्वी करण्यास निसर्गानेही हातभार लावले व कार्यक्रम संपताच पावसाने झोडपून काढले हे विशेष.